नमस्कार, मी लीना. मंडळी, व्हेजचा उत्तम प्रोटीनचा स्रोत म्हणजे सोया, सोया चंक्स खूप छान लागतात. त्याचे वेगवेगळे पदार्थ तुम्हाला करता येतात. पण आज आपण बघतोय सोयाची मस्त खमंग मसालेदार भाजी कशी करायची ते. चला बघूया सोयाची मसालेदार भाजी. सोयाची भाजी करण्यासाठी इथे सोया चंक्स मी 100 ग्रॅम घेतलेले आहेत. ते पाण्यात घातले आणि आता त्याच्यात 1 चमचा मीठ घालते आणि थोडंसं मिक्स करूया. आणि आता हे आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. गॅसवर ते उकळायला ठेवले. इकडे कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक छोटंसं वाटण करून घ्यायचं आहे. तर तेल घातलं 1 चमचा. आता त्याच्यामध्ये मी इथे एक 10-12 काळी मिरी, 3 लवंगा, 1 मसाला वेलची, 2 दालचिनीचे तुकडे, एकच लाल मिरची आहे फक्त मध्ये चिरली आहे मी, 1 हिरवी मिरची आहे, 8-10 लसणाच्या पाकळ्या आहेत, 1 इंच आलं होतं ते बारीक चिरून घेतलं आहे, 1 चमचा खसखस आणि 1 तमालपत्र. हा सगळा खडा मसाला आहे तो घालते. आणि त्याचबरोबर इथे मी 2 कांदे उभे चिरून घेतलेले तेही घालते. कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आपला कांदा आता बऱ्यापैकी लालसर होत आलाय. आता या स्टेजला मी इथे नारळ घालणार आहे. साधारण 1 वाटी नारळ आहे. नारळ पण छान गुलाबी होईपर्यंत आपल्याला हे वाटण भाजून घ्यायचं. तोपर्यंत तुम्ही इथे बघू शकता याला पण उकळी आली आहे, हे पण शिजायला लागलेलं आहे. आता मी गॅस बारीक करते, नाही तर ते उतू जाईल.
हे का तुम्ही बघू शकता, सगळे सोया नगेट्स वरपर्यंत आलेले आहेत. याचा अर्थ हे आपलं छान शिजलं आहे. आता हे शिजलं आहे हे बघायचं कसं, तर गॅस बंद करते मी. एक इथे मी काढते डिशमध्ये आणि हे का सुरीनी सहज चिरला जातोय आणि व्यवस्थित आतपर्यंत छान शिजलेला आहे तो. आपलं हे वाटण पण झालेलं आहे. गॅस बंद करते आणि आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊया. कढईत ठेवला ना तर नारळ लगेच करपू शकतो, कारण कढई आपली चांगलीच गरम झालेली असते. त्यामुळे शक्यतो वाटण भाजून झालं की काढून ठेवावं. आता आपलं हे वाटण गार झालं की मग आपण मिक्सरमधनं बारीक वाटून घेऊ. इथे मी चाळणी घेतलेली आहे, खाली एक भांडं ठेवलं आहे आणि आता हे जे आपण सोया चंक्स छान शिजवून घेतलेले त्यातलं पाणी सगळं मला काढून टाकायचं आहे, त्यामुळे मी ते चाळणीवर ठेवलं आहे आणि थोडा वेळ असंच निथळत ठेवणार आहे. आपलं वाटण आता बऱ्यापैकी गार झालेलं आहे, तर ते आता आपण काढून घेऊया. याच्यातच पाणी घालते आणि छान बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला हे. तर ते आता आधी मी वाटून घेते. हे बघा, छान आपलं वाटण झालेलं आहे तयार. आता आपण ॲक्च्युली भाजीला सुरुवात करूया. साधारण एक 2-3 चमचे तेल घेते मी. तेल तापलं की जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की थोडंसं हिंग आणि एक कांदा चिरलेला आहे तो घालते.
कांदा परतून घेऊया. कांदा आपला थोडा लालसर झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता या स्टेजला मी इथे घालतेय 1 चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट. ही छान परतून घ्यायची कांद्याबरोबर. आता इथे एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालते. आणि थोडंसं एक अर्धा चमचा मीठ घालते, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो पटकन शिजतील. आपले टोमॅटो पण आता बऱ्यापैकी शिजलेत. तर आता या स्टेजला मी हा जो आपण वाटलेला मसाला होता वाटण, ते घालते सगळं. आणि याच्यात आता आपण कोरडे मसाले घालून घेऊ. हळद, तिखट, इथे मी संडे मसाला घालतेय. तुमच्याकडे संडे मसाला असेल तर तो घाला, नाहीतर तुम्ही कुठलाही गरम मसाला जो तुमच्याकडे घरात अवेलेबल असेल तो घातला तरी चालेल. धणेपूड आणि काश्मीरी लाल तिखट, हे सगळं मिक्स करून घेऊ.
आणि हे आता आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे आपण चाळणीवर निथळत ठेवलेलं, तुम्ही खाली बघू शकता पाणी सगळं निथळलेलं आहे. तर आता हे जे सोया चंक्स आहेत जे ऑलरेडी शिजलेलेच आहे ते आता मी भाजीत घालते. आणि मगाशच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घातलं होतं आणि एकदा फिरवून घेतलेलं, म्हणजे मिक्सरला लागलेला मसाला पण त्याच्यात येईल. आणि हे आता सगळं नीट मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मगाशी आपण कांदा आणि टोमॅटो शिजण्यापुरतीच मीठ घातलं होतं. आता भाजीचा अंदाज घेऊन आणि त्या मिठाचा अंदाज घेऊन आपल्याला मीठ घालायचं आहे. तेही सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आता झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं आपण भाजी व्यवस्थित शिजू देऊ. झाकण काढते. आपली मस्त सोयाची भाजी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करते. सर्व करून घेऊया आपण. आपली मस्त चमचमीत खमंग अशी सोयाची भाजी तयार आहे. तुम्ही पोळीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा, कशाही बरोबर खा, खूप सुरेख लागते. जे लोक नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी नॉनव्हेजला पर्याय असा हा सोया भाजीचा प्रकार आहे. नक्की करून बघा. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.